Audio Jungle.
Malegaon येथील डोंगराळे गावातील यज्ञ या चिमुकलीचा झालेल्या अमानुष हत्येचा निषेध शासन दरबार नोंदवण्यासाठी तसेच या गुन्ह्यातील नराधमाला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी या संदर्भातील निवेदन घेऊन प्रेरणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच धुळे शहरातील समस्त तृतीयपंथी समाजाच्या वतीने माननीय धुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी तृतीयपंथी समाजाने आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे जी एक निर्गुण अपशा लहानशा चिमणपाखराची त्याच्यावर अत्याचार करून दगडाने ठेचून त्याचा मृत्यू केला गेला. तिच्या निष्पाप बालकाचा एक बळी घेतला गेला. त्याविरुद्ध आम्ही आज इथे आंदोलन करायसाठी आलो आहे. अरे काय केलं होतं त्या निष्पाप जीवानी, तिच्यावर एवढा अत्याचार झाला. असे जर नराधम शेवटी जर अशाच गोष्टी या समाजात घडायला पाहिलं घडत राहिल्या तर कसं होईल या समाजाचं? तुम्ही म्हणता की बेटी बेटी बचाव बेटी पढाव, जर अशाच जर या वागणुकीला अशाच जर घटना राहिल्या तर कोणती मुलगी सुरक्षित आहे? आज जर 3 वर्षाची मुलगी सुरक्षित नाही तर तुम्ही शाळेत जाणाऱ्या, महाविद्यालयात जाणाऱ्या, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली सुरक्षित राहतील काय? त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न काय आहे? हे शासन काय आहे? तोंड बंद करून बसलंय काय? नुसतं त्याला अटक करून त्याला काय फक्त जेलमध्ये जेवण जेवायसाठी तुम्ही ठेवलंय का? त्याला फाशी द्या, कठोरात कठोर शासन करा. जर शासनाकडून जर हे होत नसेल तर त्याला आमच्या ताब्यात द्या. जे छत्रपती शिवाजी महाराज जे शासन त्यांच्या काळामध्ये वापरत होते त्याचा चौरंग आम्ही नक्कीच करू. शासनाने जर हातात जर बांगड्या भरून घेतला असेल या शासनाचा काहीच अर्थ नाही आहे. त्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे तिच्या आईवडिलावर किंवा समाजावर आज किती मोठी दुःखद घटना कोसळली आहे. जर एका बाळाशी जर असं खेळल्या जाऊ शकतो तरी त्याला न्याय मिळत नाही आहे. आज या घटनेला 4 ते 5 दिवस ओलांडून गेले तरी त्या केसची काही सुनवाई नाही. फक्त तुम्ही अटक करून तुमच्या ताब्यात करून घेतलंय का बरं? जर एका दिवसामध्ये लॉकडाऊन होऊ शकतं, एका दिवसामध्ये सरकार बदलू शकतं, एका दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले जातात अख्खं राज्य बदलू शकतं, तर तुम्ही एका दिवसात त्या फाशी का बरं देऊ शकत नाही? हेच तुमचं शासन आहे. अरे आज जर मुलीची जात सुरक्षित नाही आहे तर त्याचा काय उपयोग? तुम्ही जर नुसतं भाषणामध्ये बोलता किंवा घोषणा देता, असं करा तसं करा, याला काहीच अर्थ नाही आहे. त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, त्याला कठोर शासन झालं पाहिजे आणि तुमच्याकडून नसन होत तर आमच्याकडे त्याला द्या, हीच आम्हाला शासन दरबारी मागणी आहे. आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे आणि तिला या आंदोलनातर्फे आम्ही आमचा एक तृतीयपंथी समाज व प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज त्या मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि तिच्या या लढ्यासाठी आम्ही आमचा हा लढा अखंड चालू ठेवू हे आम्ही सांगतो. यज्ञ बाळाला न्याय, यज्ञ बाळाला न्याय, गुन्हेगाराला फाशी.
अशा प्रकारे धुळे शहरातील समस्त तृतीयपंथी समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया देण्यात आल्या व भावपूर्ण श्रद्धांजली देखील यावेळेस अर्पित करण्यात आली. या प्रसंगी पार्वती जोगी, नीतू जोगी, स्वरा जोगी, अलका जोगी, वर्षा जोगी, किरण जोगी, शुभांगी जोगी, सावित्री जोगी, मुस्कान जोगी, तनु जोगी, खुशबू जोगी, सानिया जोगी, जिया जोगी, पिंकी जोगी, मैना जोगी, नेहा जोगी, माही जोगी, काजल जोगी, मीरा जोगी तसेच भागवत वाघ देखील उपस्थित होते.